इतकं असं माझं शरीर होईल. आणि तिसरं, मी नेहमी मी हा यशस्वी होईल. अशा प्रकारचा ते त्याला वर देतात. तो वर ते त्यांच्याकडून प्राप्त करून घेतात. झालं, आता यांना वर मिळून जातो दधीची ऋषींना. दधीची ऋषी खुश होतात. हे पुन्हा या राजाकडे येतात, शिवाकडे ते येतात. आणि शिवाकडे आल्यानंतर पुन्हा या दोघांचं सुरू होतं, तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ. मग त्याच वेळेस बरोबर दधीची त्यांच्यावरती हलकासा प्रहार करतात आणि तोही चिडून अत्यंत रागानं याच्यावरती ते मुष्टी प्रहार करतात दधीची ऋषींवरती. पण वज्रासारखं शरीर असल्या कारणानं दधीची ऋषींना काहीही होत नाही. त्याला आश्चर्य वाटतंय, नेमकी झाला कशामुळे. ठीक आहे म्हणे, इथं मी हरलो का म्हणे, मी आता पुढे जाऊन तपश्चर्याला बसतो. यांनी शंकराची केली, त्यांनी विष्णूची केली, त्यांनी मग विष्णूची तपश्चर्या केली. विष्णूची तपश्चर्या केल्यानंतर अनेक वर्ष जेव्हा यांनी विष्णूची तपश्चर्या केली, तदनंतर भगवान विष्णू या शिवराजाच्या पुढे येऊन उभे राहिले. चतुर्भुज अशा प्रकारचे ते येऊन उभे राहिले आणि त्याला सांगितलं, तू आता मला वर माग. त्यांनी सांगितलं की माझा आणि दधीचींचं दोघांचा आमच्या थोडासा वादविवाद झाला होता. तरीही भगवान विष्णू त्याला समजून सांगतात की अरे म्हणे तो तपस्वी आहे म्हणे, तू काही त्याच्या नादी लागू नको म्हणे, तो श्रेष्ठ आहे म्हणे आणि तू त्याचं श्रेष्ठत्व मान्यच करावं लागेल म्हणे. नाही म्हणे देवा, पण तरी तुम्ही असं करा म्हणे, माझ्यासाठी एकदा तरी जाऊन त्याच्या मुखातून हे वदून घ्या की मी श्रेष्ठ आहे आणि तो हरला म्हणून. झालं, ठीक आहे म्हणे, तू आता एवढी तपश्चर्या केली, तुझं एवढं एक काम मी करतो म्हणे. आणि तदनंतर एक वेळ दधीची ऋषी त्यांच्या आश्रमात बसलेले असतात, त्यांचं अध्ययन चालू असतं, चिंतन चालू असतं, मनन चालू असतं. आणि त्याच वेळेस भगवान विष्णू हे एका ऋषीचं रूप घेऊन तिथे येतात आणि ते त्यांना असं सांगतात. त्या दोघांची अशी चर्चा होती की म्हणे मी एक ऋषी आहे म्हणे आणि तुमचं नाव ऐकून, तुमची कीर्ती ऐकून मी तुमच्याकडे आलेलो आहे म्हणे, आणि मला असं कळालं की तुमच्या दारात जो येईल म्हणे तो खाली हातानं जात नाही म्हणे. आता हे दधीची ऋषी यांना सर्व माहिती, यांनी पटकन त्यांना असं दधीची ऋषी बदले की म्हणे तुम्ही खरं खरं सांगा ना म्हणे की तुम्ही साक्षात महाविष्णू आहात म्हणून, पण तुमच्या इथे येण्याचं नेमकी प्रयोजन तरी मला कळू द्या ना. आणि मग असं त्यांनी ऐकलं त्या ऋषींनी, आणि मग त्यांनी त्यांचं मूळ स्वरूप प्रकट केलं आणि दधीची ऋषींना भगवान महाविष्णूंनी त्यांना दर्शन दिलं. आणि त्यांना नंतर असं सांगितलं की तू माझ्या भक्तासाठी तरी तू एकदा म्हण म्हणे असं की मी हरलो युद्धात म्हणून, मी तुझ्यासाठी हरलो म्हणून, माझ्यासाठी एकदा म्हण. काय म्हणू म्हणे, मी का म्हणू, मी म्हणणार नाही म्हणून. ब्राह्मण श्रेष्ठ होता, ब्राह्मण श्रेष्ठ आहे, ब्राह्मण श्रेष्ठच राहणार म्हणून. आणि हे राजालाच मान्य करावं लागेल. राजे येतात आणि जातात, राजे बदलत राहतात म्हणून, म्हणजे मंत्रांचे पूर्वापार चालू आलेले आहेत म्हणून, जसे आहे तसेच आहेत. ठीक आहे म्हणे. मग विष्णू म्हणे अशी तुझी इच्छा आहे का म्हणे? हो म्हणे, माझी अशीच इच्छा आहे म्हणे, मी तुमचा अजिबात ऐकणार नाही म्हणे. ठीक आहे, युद्धाला तयार हो म्हणे, करा म्हणे तुम्ही माझ्याशी युद्ध. आणि मग दोघांचं युद्ध सुरू होतं, दधीची ऋषींचं आणि महाविष्णूंचं, या दोघांचं तिथे युद्ध सुरू होतं. मग महाविष्णू सुदर्शनाचं आवाहन करतात. दधीची असतात, तुम्हाला माहित नाही का म्हणे, शिवश्चरुदयन विष्णू, विष्णुश्चरुदयन शिव म्हणे. आणि विष्णूला कोणी दिलं होतं म्हणे सुदर्शन? ठीक आहे सोडा म्हणे. सोडतात ते सुदर्शन चक्र. ते सुदर्शन चक्र दधीची समोर येतं आणि ते स्तब्ध होतं. दधीची म्हणतात अजून काही इच्छा आहे का म्हणे तुमची? ठीक आहे म्हणे. सर्व देवतांना आवाहन करतात भगवान विष्णू आणि सर्व देवतांना ते बोलवतात. सर्व देवता तिथे येतात. मग त्यांचं ते सर्वजण मिळून या दधीचींवरती प्रहार करतात. आणि त्यावेळेस दधीची ऋषी फक्त ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् या मंत्राच्या तेजाचं स्वतःच्या भोवती वलय तयार करून घेतात. सर्वांना, ऋषीमुनींना, सर्व देवतांना कळतं की शिवमंत्राचं कवच या दधीची ऋषींना प्राप्त झालेलं आहे आणि आपली इथे कुठल्याही प्रकारची मात्रा आता लागू होणार नाही. निघून जातात. त्यांना जेवढे प्रयत्न करायचे तेवढे करतात. इंद्र सुद्धा त्याचं वज्रास्त्र टाकून पाहतात, यम सुद्धा त्याचे यमपाश टाकून पाहतात, आणि दधीचीवरती काहीच फरक पडत नाही.
कारण या मंत्राचं असलेलं मंत्रत्व आणि त्या ऋषीचं असलेलं श्रेष्ठत्व आणि या कारणाने तिथे दोन्हींचं मिळून झालेलं भव्यत्व आणि दिव्यत्व झालं. पण त्याच्यानंतर मग पुन्हा महाविष्णू जे असतात ते त्यांचं विराट रूप दधीची ऋषींना दाखवतात. ठीक आहे म्हणून. आणि अनेक स्वतःच्याच असलेल्या ते त्यांच्या तिथे प्रतिकृती तयार करतात, अनेक महाविष्णू तिथे तयार होतात. पण दधीची ऋषी काय करतात, त्यांच्याकडे दर्भाची एक असलेली ज्याला आपण म्हणतो मोळी पूर्ण ते असे हातात घेतात, त्या मंत्र अभिमंत्रून त्याच्यावरती ते टाकतात आणि त्याला त्रिशूळाचं सामर्थ्य येतं. त्या दर्भाच्या असलेल्या त्या मोळीला पूर्ण, आणि त्यातनं ही सर्व विष्णूंची माया ते समाप्त करून टाकतात. मग ते पुन्हा विष्णूंना महाविष्णूंना विचारतात की आता अजून काही राहिले का म्हणून. हे तुम्हाला चांगल्या प्रकारे ज्ञात येत म्हणे की भगवान शिवाच्या पेक्षा या जगात मोठा कोणी नाही आहे म्हणे, आणि मी हे जे करतो हे माझं सामर्थ्य नाही म्हणे, हे शिवाचं सामर्थ्य आहे म्हणे. म्हणून मी तुमच्यासह सर्व देवतांना मी शाप देतो की यांच्या क्रोधाला तुम्हाला कधीतरी एकदा बळी पडावं लागेल म्हणे. भगवान शिवाच्या क्रोधाला तुम्हाला कधीतरी एकदा बळी पडावं लागेल म्हणे, आणि याचं तुम्हाला विस्मरण होईल म्हणे. ही ती कथा असल्या कारणाने भगवान महाविष्णू हे दक्षाच्या यज्ञामध्ये गेले.